आपली एखादी चारचाकी असावी असं स्वप्न प्रत्येकाचं असतं, पण वाढती महागाई, पेट्रोल डिझेलच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या किमती आणि त्यामुळे चारचाकीचे वाढलेले भाव या सगळ्या कारणांमुळं कॉमन मॅनचं गाडी घेण्याचं स्वप्न स्वप्नच राहतं. पण Ratan Tata, भारतीय उद्योग क्षेत्रातील मोठं नाव, यांनी सर्वसामान्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवलं. खिशाला परवडेल अशी कार बनवण्याचं ठरवलं आणि रस्त्यावर उतरवलं देखील. पण असं काय झालं की जगातील सर्वात स्वस्त असणाऱ्या या कारला सर्वसामान्यांनीच नाकारलं? जाणून घेऊ नॅनो कारचा हा किस्सा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर Ratan Tata एकदा आपल्या कारनं प्रवास करत होते, तेव्हा त्यांना एका टू व्हीलरवर एक कुटुंब दिसलं, ज्यावर नवरा बायको आपल्या दोन मुलांसोबत कसं तरी ॲडजस्टमेंट करून बसले होते. हीच गोष्ट Ratan Tata यांच्या मनाला चटका लावून गेली. तिथेच सुरू झाला सर्वसामान्यांना परवडणाऱ्या आणि कुटुंब मावेल अशा सर्वात स्वस्त कार बनवण्याचा. Ratan Tata आर्किटेक्चर स्कूलला होते, त्यामुळे रिकाम्या वेळेत ते डुडल काढायचे. यातच टू व्हीलर आणखी सुरक्षित कसं बनवता येईल हा विचार करताना त्यांनी एक डुडल म्हणजेच चित्र काढलं, ज्यात टू व्हीलर एखाद्या बग्गीसारखी दिसायला लागली, पण त्याला ना दरवाजे ना खिडकी. मग टाटांनी ठरवलं कार बनवायची, सगळ्यांना परवडेल अशी Nano Car. नॅनो टाटांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. आता टाटांच्या जवळचे असणारे गिरीश वाघ यांनी याआधी टाटांच्या छोटा हाती या ड्रीम प्रोजेक्टवरती काम केलं आणि तो सक्सेसफुल ठरला होता. त्यामुळेच नॅनोचे डिझाईन बनवण्याची जबाबदारी गिरीश वाघ यांच्यावरती सोपवली गेली. इकडे टाटांनी आपल्या प्रोजेक्टसाठी प्रयत्नही सुरू केले. 18 मे 2006 साली पश्चिम बंगालचे तत्कालीन मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांच्याबरोबर बैठक केली आणि सुरुवातीला नॅनो कारच्या निर्मिती कारखाना बंगालच्या हुबळी जिल्ह्यातील सिंगूर येथे सुरू केला जाणार असं बोललं गेलं. पण ममता बॅनर्जी यांनी या प्रोजेक्टला मोठा विरोध केला, इतकं की त्याच्या विरोधामध्ये आंदोलन उभं केलं. मग नाईलाजानं टाटांनी नॅनोचा प्रोजेक्ट गुजरातच्या सानंदमध्ये नेला. 3340 ट्रक आणि 500 कंटेनरसह सिंगूरवरून गुजरातच्या सानंद इथे हा प्रोजेक्ट पोहोचला. या सगळ्या वादात बराच वेळ गेला, म्हणजे जवळपास वर्ष गेलं. पण नंतर गुजरातमध्ये नॅनो कारवर झपाट्यानं काम केलं. अभियंत्यांची बुद्धिमत्ता पणाला लावून टाटानं नॅनोला सर्वात स्वस्त कार म्हणून बाजारात आणली आणि 10 जानेवारी 2008 साली दिल्लीच्या प्रगती मैदानात आयोजित ऑटो एक्स्पोमध्ये टाटा नॅनो पहिल्यांदा लोकांच्या समोर आली. टाटा नॅनोच्या बेसिक मॉडेलची किंमत आयफोनपेक्षाही कमी म्हणजेच 1 लाख रुपये ठेवण्यात आली होती. परवडणारी कार असल्यानं लोकांनी लॉन्च होताच बुकिंग सुरू केलं. अक्षरशः लॉटरी काढली होती. नॅनो ही जगातील सर्वात स्वस्त कार म्हणून पुढे आली. जगभरात कारची मोठ्या प्रमाणात जाहिरात झाली. ही जाहिरात कंपनीनं नाही तर लोकांनीच केली, कारण जगातील सर्वात स्वस्त कारची चर्चा लोकांमध्ये होती. चक्क अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष असणारे बराक ओबामा यांनीही नॅनोचे कौतुक केलं. नॅनोच्या पहिल्या कारच्या निर्मितीपूर्वीच ग्राहकांकडून जादाची बुकिंग झाली. 2009 साली नॅनो मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांवरती दिसू लागली, पण नॅनो आपलं हे अस्तित्व टिकवून ठेवू शकली नाही. नॅनोची गुणवत्ता चांगली होती, किंमतही कमी होती. सोशल मीडियावर लोकांनी स्वतःहूनच नॅनोविषयी चर्चा सुरू करून जाहिरात घडवून आणली होती. पण तरीही नॅनो अपयशी का ठरली? कारण नॅनोची मार्केटिंग ठरलेल्या पद्धतीनं होत नव्हती, तर ती आपोआप होत होती. ती कंपनीच्या नियंत्रणात देखील राहिली नाही. त्यामुळे जगातील सर्वात स्वस्त कार हीच टॅगलाईन नॅनोच्या अपयशाचं कारण बनली.
कारण स्वस्त असल्यानं गुणवत्तेशी तडजोड केली गेली असावी, त्यामुळे ती सुरक्षित नसावी असा निगेटिव्ह मेसेज लोकांमध्ये गेला. त्यामुळे नॅनोच्या विश्वासार्हतेवरती घट होऊ लागली. स्वस्त कार ही टॅगलाईन नॅनोची मार्केटिंग टीम सकारात्मकपणे प्रसिद्ध करण्यामध्ये कमी पडली. त्यात भारतातील निमशहरी भागांमध्ये रस्त्यांची दुरावस्था आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि रस्त्यांवरती नॅनो कितपत तग धरू शकेल याविषयी ग्राहकांमध्ये साशंकता होती. त्यात बहुतांशी निमशहरी कुटुंबाची सदस्य संख्या 4 पेक्षा जास्त आहे. नॅनो त्या बाबतीतही कमी पडली. त्यात तयार झालेल्या लाखो गाड्यांपैकी 2-3 गाड्यांना आग लागल्याची घटना घडली. त्यामुळे मार्केटिंग आणखीन डाऊन झालं आणि नॅनोची निगेटिव्ह मार्केटिंग झाली. 10 वर्षात नॅनोचा खप उतरत्या क्रमावरती गेला. 2019ला तर नॅनो कारची मागणी घटली. त्या वर्षी 9 महिने एकही Nano Car बनवली गेली नाही आणि नॅनो बनवणंच बंद झालं. कारला ग्राहकांकडून प्रतिसादच मिळाला नसल्यानं ती ज्या प्रमाणामध्ये रस्त्यांवरती पाहिजे त्या प्रमाणामध्ये धावली नाही आणि मोठ्या प्रसिद्धीनंतरही नॅनोला अपयश आलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.